नमस्कार मंडळी. महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्याबद्दल मी फार पूर्वी बोललो होतो की हे युद्ध आहे, पण आता हे धर्मयुद्धाचं रूपांतर यांनी घेतलेलं आहे. आणि धर्मयुद्ध म्हणजे हे फक्त हिंदू मुस्लिम धर्म असं नाही, सर्वार्थाने धर्मयुद्ध. या जाती, हिंदुत्ववाद विरुद्ध सेक्युलरवाद. गेल्या 8-10 दिवसामध्ये आता हे स्पष्ट झालं आहे की भाजपनी सरळ सरळ आक्रमक हिंदुत्ववादाचा पुरस्कार केला आहे आणि संघाची पूर्ण ताकद त्यांच्या मागे आहे आणि सर्व हिंदुत्ववादी शक्ती फार मोठा जोर लावत आहे आणि साहजिकच त्याची प्रतिक्रिया म्हणून मुस्लिम समाज, दलित, बौद्ध, बौद्धेतर, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर जे काही पक्ष आहेत या सगळ्यांनी त्याची रिॲक्शन येणं स्वाभाविक आहे. मागच्या निवडणुकीमध्ये, लोकसभे निवडणुकीमध्ये जे देवेंद्र फडणवीसाचा जो दावा आहे की वोट जिहाद नावाचा प्रकार झाला, त्याच्यावर आता ते स्पष्टपणे बोलत आहेत. आणि आता मुस्लिम मोहल्ल्यात काय चाललंय, उलेमा काय बोलतायत वगैरे, हा सगळा आता प्रसार, आता हा विषय सगळा उघड उघड चाललेला आहे. म्हणजे आता राजकीय पक्षांनी जे एक सो कॉल्ड पुरोगामीपणाचं आवरण ठेवलं होतं तसं आता काही राहिलेलं नाही आहे. आता ही उघड उघड लढाई आहे. जवळपास 84-86 पासून मी माझं वाचन चांगलं असल्यामुळे हिंदू मुस्लिम विषय नेमका काय आहे याच्यावर मी बरंच अभ्यास, वाचन, नंतर चिंतन, काश्मीरमधल्या जे चळवळ होती तिरंगा झेंडा लावायची, तिथे मी होतो, गेलो होतो, तर मला बऱ्यापैकी ह्या गोष्टीचा विषय आहे. पण मी पुढे जेव्हा आश्रमात गेलो मनशक्तीमध्ये आणि मग स्वामीजींची पुस्तकं वाचली तेव्हा मला काही गोष्टींचा फरक वेगळ्या पद्धतीने कळायला लागला. आता काय झालं माहिती का, की ही निवडणूक जी आहे ना याच्यामध्ये मी गेल्या 4 दिवस विश्रांती घेतली होती, कारण स्टॅटिस्टिकल खूप कॉम्प्लेक्सिटी आलेली आहे, पण मला खूप क्लॅरिटी आली आहे 4 दिवसाच्या अभ्यासानंतर. त्यामुळे मतदारसंघावाईज मी तुम्हाला सांगणार आहे. पण हा जो मुद्दा आहे, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ आहे वगैरे वगैरे, काही लोकांचं म्हणणं हे जातीबद्दल आहे, काही लोकांचं म्हणणं धर्माबद्दल आहे, पण we are not going into it. कारण आता भाजपने, संघाने, हिंदुत्ववाद्यांनी सरळ सरळ सांगितले की आम्हाला अँटी मुस्लिम आणि आम्हाला मुस्लिमांचे पॉप्युलेशन, मग एक रिपोर्ट्स आले काही की मुंबईमध्ये आता 2050पर्यंत मुस्लिम होऊन जातील सगळीकडे. म्हणजे हे सगळं आता सगळ्या बाजूने नॅरेटिव्ह तयार झालेलं आहे. त्यात काही फॅक्ट्स आहेत, नाही आहेत, काही प्रोपोगंडा आहे. परत आता काल भाऊ तोरसेकर प्रख्यात पत्रकार आहेत, जे भाजपचे सध्या बौद्धिक मार्गदर्शक आहेत, त्यांनी सांगितले की आता हिंदूंच्या अस्तित्वाची ही लढाई आहे, <clears throat> ज्याच्याशी माझा मतभेद आहे.
या विषयाशी, म्हणजे त्यांच्या विधानाशी. आता महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांचा तारतम्य ठेवून सूक्ष्म अभ्यास करणारे लोक जवळपास नाही. मी माझी एक ऑथेंटिसिटी, ऑथॉरिटी आणि अकाउंटेबिलिटी स्थापित केलेली आहे. त्यामुळे मी ह्याच्यावर जे काही बोलणार आहे ती माझी मतं, विचार आहेत आणि माझे काही ठोस निष्कर्ष आहेत. तर आता पहिला भाग असा ना की <clears throat> Hindu मुस्लिम ही जी लढाई आहे, म्हणजे खरी गोष्ट अशी की तत्वतः हिंदुत्ववाद हा मुस्लिमांच्या विरुद्ध असायला नाही पाहिजे. पण सावरकरांचं म्हणणं असं होतं की धर्मांतर म्हणजे राष्ट्रांतर, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की धर्म बदलला की तर राष्ट्राचं संस्कृती स्वभाव बदलला. <coughs> आता बाय अँड लार्ज जर तुम्ही बघितलं ना तर सावरकरांचं म्हणणं बरोबर आहे. जिथे जिथे मुस्लिम बहुमत झालेले आहे, काश्मीरमध्ये बघा, तिथे हिंदू धोक्यात आलेले आहेत किंवा इतरांचा धर्म धोक्यात आलेला आहे. पण हे असं नाही की हिंदूंच्याच बद्दल घडलेलं आहे. मुस्लिम जिथे जिथे आहेत, आता बघा सिरियामधून जे मुस्लिम युरोपमध्ये गेले तिथे ख्रिश्चन संस्कृती धोक्यात आली. तर हा प्रकार बाय अँड लार्ज जगभरात झालेला आहे. आणि मुस्लिमांचं काय करायचं, इस्लामचं काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. भारतामध्ये काय झालंय, संघाने एक उत्तर शोधलं की आपलं हिंदूंचं संघटन केलं पाहिजे आणि जातपात म्हणून एकत्र राहिलं पाहिजे. आणि असं केल्यामुळे गेल्या 40 वर्षात त्यांना आता सत्ता मिळालेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 5 वर्ष आणि देशात आता गेली 10 वर्ष हिंदुत्ववादी लोकांचं सरकार आहे. आता माझा प्रश्न असा आहे की हिंदुत्ववाद या नावाने भाजपने जे कष्ट सोसले, संघाच्या लोकांनी जो त्याग केला, त्याबद्दल माझं त्यांना सॅल्यूट. त्याच्याबद्दल मी काही त्यांना काही अंडर एस्टिमेट कधी केलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम तणाव, जातीय तणाव संतुलन साधण्याचं शरद पवारांनी काम केलं, काँग्रेसने जे काम केलं त्याबद्दल त्यांना माझं सॅल्यूट, त्याच्यात त्यांना क्रेडिट दिलं पाहिजे. प्रश्न असा आहे की मूळ प्रश्न संपला का? काँग्रेसच्या लोकांचं काय होतं की ते कोणती ठोस भूमिका घेत नाही आणि ते एकेकाळी समाजाला चाललं की ठीक आहे बाबा, सकाळी काँग्रेसचे लोक पूजा करतील, दुपारी चर्चमध्ये जातील, संध्याकाळी मशिदीत जातील, दुसऱ्या दिवशी दलिताच्या घरी जातील, ते सगळ्यांशी सांभाळून घेणार, बोलणार, पण ते काही ठोस भूमिका घेणार नाही. काळ बदलला, परिस्थिती बदलली आणि मग आता टेक्नॉलॉजी आली आहे, डेमोग्राफी आली आहे, सगळं कळायला लागल्यात गोष्टी. तर नवी पिढी आता विचार कसं करते की नाही, उद्या जर इस्लामच पसरणार असेल तर आपलं काही खरं नाही. आणि मग ही डिबेट जगभर चाललेली असल्यामुळे लोक त्याच्याशी आपल्याला रिलेट करतात. मग कधी केरळमधला डेटा दिला जातो की मल्लापुरममध्ये 40% हिंदू राहिलेले आहेत, कधी आसाममधला डेटा दिला जातो आणि मग ते फॅक्ट्स पण आहेत त्याच्या. ह्याच्यामध्ये एक मूळ मुद्दा काय माहिती का, की 40 वर्ष आता हिंदुत्ववादाची लढाई चालू आहे. म्हणजे भाजपवाल्यांची लढाई, RSSवाल्यांची लढाई तर 100 वर्षापासून चालू आहे. पण आपण राजकीय आणि विधानसभेच्या निवडणुकाबद्दल बोलतो, कारण हा विषय तसा फार मोठा आहे.
आणि मला 10 मिनिटात 15 मिनिटाच्या संपवायचा विषय, म्हणजे ते पण जास्त झालं खरं म्हणजे. माझा प्रश्न आता असा आहे की उद्या निवडणुकीत कोण जिंकेल, कोणाचे किती लोक येतील, हा एक विषय आता स्पष्ट होत जाईल आपल्याला. एक तर मला दिसतं असं की भाजपने आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका आता सरळ सरळ पत्करल्यामुळे पोलरायझेशन होणार, त्याचा फायदा दोन्ही बाजून होणार. म्हणजे मुस्लिम आता AIMIMला किंवा इतरांना मतदान घेण्यापेक्षा ते आघाडीला मतदान करतील, म्हणजे उद्धव ठाकरे आणि इतर लोकांना. आता उद्धव ठाकरे जनाब झालेले आहेत, ते मुस्लिमांचे प्रेषित झाले वगैरे, ह्या बोलण्याला काही अर्थ नाही. म्हणजे भाजपच्या लोकांनी स्वामीजींचं पुस्तक वाचलं पाहिजे, शिवसेना ते साम्यवाद. त्या शिवसेनेचा प्रवास पहिले मराठी, हिंदुत्ववादी आणि समतावादी असा होणार आहे, हे त्यात लिहिलेलं आहे आणि त्याचे सगळे पुरावे दिलेले आहेत. एवढी पुस्तिका आहे, पण त्या पुस्तिकेमध्ये ते कुपी असते ना अत्तराची, एवढीशी असते, पण त्याचा सुगंध कसा दरवळतो सगळीकडे, तसेच छोट्या पुस्तिकेत स्वामीजींनी सगळं रहस्य मांडले शिवसेनेचा प्रवास. हे उद्धव ठाकरेंना पण माहीत नाही. आणि आता काय झालेलं आहे माहिती का, की आता ह्याचा परिणाम असा होणार आहे की हे पोलरायझेशन जे आहे ना दोन हिंदू मुस्लिम मतांचं, ते एक्स्ट्रीम लेवलला जाणार होतं महाराष्ट्रात. पण हा परिणाम फक्त निवडणुकींच्या पुरता मर्यादित नाही राहणार होता. आता ह्याचं रूपांतर पुढे संघर्षात होणार आहे रस्त्यावरच्या, आणि तिथे खरा मुद्दा येणार आहे. आणि माझा मुद्दा तोच आहे. जरांगे पाटलांनी फार महत्त्वाचं स्टेटमेंट केलं बघा परवा. त्यांनी असं सांगितलं की जेव्हा हिंदुत्व धर्म खतरे में वगैरे ते म्हणता, तर मराठा लोकांची तुम्हाला गरज लागते लढायला. त्याच्या पॉईंट आहे त्याच्या बोलण्यामध्ये. तर त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली जरांगे पाटलांनी की त्यांनी असं सांगितलं की ही रेशीमबागच्या विरुद्ध लढाई आहे, म्हणजे कुठे ना कुठे संघाकडे त्यांनी इशारा केलेला आहे. मराठे हिंदुत्वासाठी लढले त्यात काही शंकाच नाही, धर्मासाठी लढले, संस्कृतीसाठी लढले काही शंकाच नाही, इतर लोक पण लढले, ब्राह्मण पण लढले. पण आता भाजप उद्या जर संघर्ष झाला रस्त्यावरचा तर लढणार कोण? माझं ओपन चॅलेंज आहे की भाजप संघातले जे सुशिक्षित लोक आहेत, म्हणजे कन्हैया कुमारने एक स्टेटमेंट केलं आहे फार परवा, त्याला थोडंसं माझं ऑब्जेक्शन आहे, पण त्याच्यात एक पॉईंट आहे. तो म्हणतात तुम्ही व्हिडिओ रील बनवता, तुम्ही सुखी झालेले आहात आणि प्रत्यक्ष धर्मयुद्धाला कोण लढणार आहे? तर हा एक पॉईंट आहे बरं का. 92 साली जेव्हा मुंबईत दंगली झाली ना, तर शिवसेनेचे लोक उतरले बाळासाहेबांच्या आदेशाने. उद्या जर हे असं काही झालं तर कोण उतरणार आहे? मी माझ्या परिचयात ते तुम्हाला खूप लोक सांगतो की जे स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी मानतात ते रस्त्यावर उतरणार नाहीत. मग असं का? तर भाजपला एक मुद्दा लक्षात नाही आलेला मला असं वाटतं, त्यांनी मनाचा अभ्यास नाही केलेला. मी परत परत सांगतो, हा फक्त धार्मिक विषय नाही, हा मनाचा अभ्यास आहे. मुस्लिम समाज हा पूर्ण सरेंडर झालेला आहे आपल्या धर्माला. तो त्यासाठी जीवाची कुर्बानी, त्याला जीव हा शरीर हे त्याला किरकोळ आहे, तो सरेंडर झालेला आहे. आणि हिंदूंमध्ये काय झालं आहे की हिंदूंमध्ये जगण्याच्या अनेक पद्धती, अनेक कला, संगीत, खूप खूप गोष्टी असल्यामुळे त्याला डायव्हर्जन आणि डिस्ट्रॅक्शन आहे.
हिंदू शरीराचा त्याग करू शकत नाही, तो दुःख घेऊ शकत नाही, तो मरायला तयार होत नाही असं नाही आहे. पण त्याच्याकडे जगण्याची व्यवधानं खूप आहेत, त्याच्याकडे खूप पर्याय आहेत, त्याचं एक श्रद्धास्थान नाही. तर रस्त्यावरच्या लढाईमध्ये काय होतं, तुम्ही कुठे पण संघर्ष पहा. मी काश्मीरमध्ये मी हिंदू पंडितांच्याबद्दल मला खूप रडू आला तिथे, पण नंतर मला राग पण आला त्यांचा. मी त्यांना म्हणलं तुम्ही लढला का नाही? तर ते काय म्हणाले, काश्मीर पंडित बहुतेक मला काय म्हणाले की नाही, हम जिएंगे, बाहर जाएंगे, कहीं पर भी रहेंगे. इतके सुंदर आपली स्वतःची घरं दारं सोडून ते पळून गेले. तर हिंदूंचा जो इतिहास आहे, आता ह्याला अपवाद आहेत, नाही असं नाही आहे, पण बाय अँड लार्ज तो असा आहे आजच्या आधुनिक काळातला. त्यामुळे मुद्दा असा आहे की ही लढाई कशी होणार? जर तुम्ही शरीराचा त्याग करायला तयार नाही आहात, तुमच्या उद्दिष्टासाठी संकल्पासाठी तुम्ही दुःख घ्यायला तयार नाही आहात, तर हिंदुत्वात ही लढाई जिंकणार कशी? शक्य नाही. अशक्य नाही असं म्हणत मी, फार अवघड आहे. आता हिंदुत्वाचे झालेले काही गुंड आहेत, काही ओबीसी समाजले आहेत, काही इतर विचारते, थोडेफार ते लढतील, काही ब्राह्मण लढतील, नाही असं नाही आहे. पण मुस्लिमाचं जे डेडिकेशन आहे, जी त्यांची एक त्यांची जी सरेंडर होण्याची वृत्ती आहे, त्यांची जी लढाऊ वृत्ती आहे, आता एवढा मोठा इस्रायलचा अटॅक होत आहे गाझावर वगैरे, त्या मागे हटायला तयार नाही आहेत. इराक 10 वर्ष बेचिराख केला अमेरिकेने, मागे हटायला तयार नाही आहेत. तो हा आपल्या धर्मासाठी, आपल्या परंपरेसाठी, आपल्या ज्याच्यावर आपली बिलीफ आहे, ज्याच्यावर आपली श्रद्धा आहे, त्यासाठी शरीराचा त्याग करणं, दुःख स्वीकार करणं, ही जी काही एक माइंडचा जो विषय आहे ना, मनाच्या तयारीचा, तो भाजपने विसरलेले आहे. 40 वर्षांचा सत्तेवर आल्यानंतर पण तुम्ही जर तेच तेच आकडे देणार असाल की बघा एक अमुक मुसलमान मुलेवानी काय व्हिडिओ सांगितलं त्याचा व्हिडिओ दाखवायचा, बघा इकडे काय झालं तिकडे काय झालं, म्हणजे अजून तुम्ही सत्ता वेळानंतर प्रचारच करत आहात. एक मध्य प्रदेशमध्ये कोणतरी अशी तलवारी वगैरे तसं काहीतरी प्रदर्शन केलं, असं नाही होणार. सिव्हिल वॉर असं नाही लढलं जात. आणि भाजप आता धीरे धीरे सिव्हिल वॉरच्या दिशेने महाराष्ट्राला नेतो आणि इतर पक्ष पण त्याला जबाबदार आहेत. आता ह्याच्यात एक मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, तिथं मी एंड करतो. 10 ते 15 कोटी महाराष्ट्रीयन लोकांना, 9 कोटी मतदार आहे, यांना हा ठरवायचं आहे की राजकीय पक्षांना किती डोक्यावर चढू द्यायचं आपल्याला. कधी जातीमध्ये युद्ध लावायचं, कधी धर्मात युद्ध लावायचं, आणि शेवटी पुढे काय होणार आहे? जरी उद्या रक्तपात झाला, मारामारी झाला, तर कोण वाचवायला येणार आहे आपल्याला? मी तुम्हाला माझ्या अनुभव सांगतो 40 वर्षांच्या. बाळासाहेब ठाकरे फक्त होते जे हिंदूंचे कैवारी, आणि उद्या हिंदूंच्या हात लावला तर ते बाळासाहेब ठाकरे मागे उभे आहेत. असं हिंदूंच्या मागे कोणी उभं राहणार नाही. एक मोदी आहेत, मोदी अत्यंत निधड्या छातीचे आणि खूप, पण ते पंतप्रधान आहेत, त्यांना मर्यादा आहेत, ते जागतिक दर्जाचे, ते खरे वाघ आहेत, त्यांना मी हिंदू हृदय सम्राट म्हणू शकतो, वेगळ्या अर्थाने, वेगळ्या लेवलला ते टक्कर देऊ शकतात. पण शेवटी ते कुठे कुठे पुरणार? आणि प्रश्न असा आहे की हा प्रश्न भाजपला एक लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला मुस्लिमांशी अशी दुश्मनी करून काय साध्य करायचं आहे?
आणि दुसऱ्या बाजूने मुस्लिमांनाही हा विचार करायचा आहे की आज पाकिस्तानमधल्या मुस्लिमांची काय हालत आहे, चीनमध्ये मुस्लिमांची काय हालत आहे, जगभरात मुस्लिमांना किती द्वेष केला जातो, युरोपमधून हकलण्याची प्रक्रिया चालू आहे. इथं तर माझे कितीतरी मुस्लिम मित्र आहेत. मग मुस्लिमांनी आधुनिकीकरण, समाजातले आपले दोष काढले आणि हिंदूंशी जुळून घेतलं, आपण फार मोठे होऊ शकतो. पण दुर्दैवाने तशी स्थिती दिसत नाही आहे. आणि कुठे ना कुठे ही 800 वर्षे चालणारी लढाई जी आहे मेंदूमध्ये, मनामध्ये, ती आता रियालिटीमध्ये यायला लागलेली आहे. आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, हा सगळ्यात मोठा धोका आहे. आणि म्हणून इलेक्शनचा विषय नाही, तुमच्या पुढच्या पिढीला हे युद्ध लढावं लागेल नाईलाजाने. राजकीय लोकांना किती डोक्यावर बसवायचं हे या समाजाला आता ठरवावं लागेल की आपलं भविष्य कोणाच्या हातात द्यायचं. शेवटी बघा, हिटलरच्या काळात जे काही झालं ना, शेवटी निर्णय काही मुठभर लोकांनी घेतला, सगळ्या समाजाला परिणाम भोगावे लागले. हमासने काही केलं, सगळ्या समाजाला परिणाम भोगावे लागले. शेवटी राजकीय पक्ष जे काही ठरवतात करतात ना, ते काही मुठभर लोक असतात, त्यांची काही यंत्रणा असते, ते आग भडकून टाकतात, पेटवतात, पण पुढे त्यात होरपळणार कोण आहे? आपली पुढं हिंदूंची, मुस्लिमांची तरुण मुलं. माझं एकच म्हणणं आहे, मी काही समाजवादी किंवा सेक्युलर भाषेत नाही बोलत, गंगा जमुना वगैरे. मला हिंदू मुस्लिम प्रॉब्लेम एक्झॅक्टली कळलेला आहे आणि त्याचं सोल्युशन पण कळलेलं आहे. तो आत्ता माझा विषय नाही आहे आणि एक सोल्युशन नाही आहे, अनेक स्तरीय सोल्युशन आहे ते. पण मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की आता ही लढाई आहे, धर्मयुद्ध झालेलं आहे, दुर्दैवाने असो का असं ना, पण ते खरं आहे. आणि I feel very sorry for that. Marathi माणसांच्याबद्दल मला, देशासाठी मला, लहान मुलं जी आता आपली शाळेत शिकतात त्यांच्या भविष्यासाठी मला खूप खूप काळजी वाटते. राजकीय लोकांनी, सगळ्या पक्षाच्या राजकीय लोकांनी, सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्राला एका फार मोठ्या धोक्यात घातलेलं आहे, केवळ निवडणुकीसाठी, मतांसाठी. आता देव आपल्याला याच्यातून वाचू शकतो. धन्यवाद.